जिची स्थापना केली, ही विजयाचं प्रतीक म्हणून आम्ही ती घेऊन तुमच्या दारी आलेलो आहे की आमच्या भावना आमदार साहेब हे तिथपर्यंत पोहोचवतील आणि हा जो मशालीचा उजेड आहे हा उजेड तिथे पाड, हाच एक आमचा उद्देश. तुम्ही म्हणाल की हे तुम्ही निळा पट्टा टाकला याच्यासाठी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान हे केलं त्या संविधानाच्या माध्यमातून आमदार साहेब निवडून आले आणि महात्मा ज्योतिबा फुलेंचा आज जन्मदिवस आहे. तर महात्मा ज्योतिबा फुलेंनी शेतकऱ्यांचा आसूड हे केलं आणि शेतकऱ्यांसाठी त्यांनी काम केलं.
मामांपेक्षा माझी हाईट जास्ती.
आणि आमची मागणी म्हणजे जेव्हा लोकप्रति जेव्हा लोकप्रतिनिधी निवडून आले, निवडण्याच्या आधी त्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांचं कर्ज आम्ही माफ करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, पण त्यानंतर ते म्हटले की आम्ही अशी घोषणा केलीच नाही.
ते बोला फक्त. त्यांची त्यांच्याशी बोला.
तर त्यांना त्यांनी केलेल्या घोषणेची आठवण करून देण्यासाठी आम्ही आजचा हा मशाल आंदोलन केले. आणि मशाल आंदोलन याच्यासाठी की हा जो उजेड आहे ह्या उजेडानुसार त्यांनी आमच्या शेतकऱ्यांसाठी ते उजेड पाडावा, त्यासाठी आम्ही आजचं हे मशाल आंदोलन केले. आणि दिव्यांगांची जी दोन हजार रुपये पेन्शन मिळते तर ती सहा हजार मिळावी ही.
आता काय सांगाल नेमकं, का का आपण आंदोलन करत आहात आणि काय आपली प्रमुख मागणी आहे?
प्रहारचे संस्थापक अध्यक्ष माननीय बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पूर्ण Maharashtra त आज हे आंदोलन रात्री अकरा बारा वाजता महात्मा फुले जयंती यांच्या जयंतीचं औचित्य साधून करतोय. कारण हे लोकप्रतिनिधी ज्या वेळेला निवडणुकीला उभे होते त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यात म्हटलं होतं की शेतकऱ्यांना आम्ही कर्ज माफ करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, पण ते निवडून आल्यानंतर त्यांचं असं म्हणणं की आम्ही ही घोषणा केलीच नाही. तर त्यांनी केलेल्या घोषणेची त्यांना आठवण करून देण्यासाठी रात्री बारा वाजेला आम्ही त्यांच्या घरावर मशाल मोर्चा आणला आहे की जेणेकरून ह्या उजेडामध्ये ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, संविधानातनं यांना अधिकार दिले, अधिकार दिल्यानंतर महात्मा ज्योतिबा फुलेंनी शेतकऱ्यांचा आसूड आणि शेतकऱ्यांसाठी जे काम केलं त्यांच्या जयंतीनिमित्त आम्ही आज इथे आलोय. आणि ह्या मशालीद्वारे त्यांना आम्ही संदेश देतोय की जसं आम्ही उजेड तुमच्या दारापुढे आणला तसाच तुम्ही शेतकऱ्यांसाठीचा उजेड हा विधानसभेत मांडा की जेणेकरून शेतकऱ्यांना कर्ज माफ होईल. आणि हा भगवा याच्यासाठी की छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करताना सगळ्या मावळ्यांना एकत्र घेतलं आणि हा भगवा म्हणजे विजयाचं प्रतीक, ते आम्ही सोबत घेऊन आलेलो आहे. आमच्या मानधन आहे ते सहा हजार पर्यंत व्हावं, शेतकऱ्यांचं कर्ज माफ व्हावं आणि शेतकऱ्यांना पेरणीपासून तर कापणीपर्यंत सर्व मदत शासनाने करावी.